हरीण आडवे गेल्याने दुचाकीचा अपघात, दोन गंभीर जखमी, पुढील उपचारासाठी अमरावतीला रेफर. नमस्कार, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया ताज्या घडामोडी. अंजनगाव सुर्जी. मिळालेल्या माहितीनुसार दर्यापूर रोडवरील हातोंडा फाट्याजवळ आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास हरिण आडवे गेल्याने दुचाकीचा गंभीर अपघात झाला. सदरच्या अपघातात दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. प्राप्त माहितीनुसार अपघातग्रस्तात चांदूर बाजार एस टी महामंडळातील कर्मचारी असून अंजनगाववरून वनोजा गावाकडे जाताना हातोंडा फाट्याजवळ रस्त्यावरून जाताना अचानक हरिण आडवे आल्याने हा दुचाकीचा अपघात झाला. एस टी महामंडळातील कर्मचारी आपले कर्तव्य बजावून ड्युटी संपवून घरी वनोजाकडे जाताना उद्धवराव मानकर वय बावन्न वनोजा आणि तरुण युवक वरद मुरतकर वय अठरा राहणार वनोजा हे दोघंजण गंभीर जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच रुग्णसेवक सोनेश इंगळे तात्काळ धावले व या दोघांना अंजनगाव सुर्जी रुग्णालयात दाखल केले, परंतु त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी अमरावतीला रेफर करण्यात आले आहे. या रस्त्यावर यापूर्वी अशा प्रकारचे अपघात घडले असून वन्य प्राण्यांचा मुक्त संचार वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत वन विभागाने तातडीने उपाययोजना करून वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे.